Audio Jungle. Audio Jungle.
वामनदादा कर्डकांना कार्यक्रमातून अभिवादन. डॉक्टर आंबेडकरांना माणसा माणसापर्यंत पोहोचवण्याचे काम वामनदादांनी केले. संजय खांडवे. पंढरीचा पांडुरंग मराठी माणसाच्या घराघरात पोहोचवण्याचे काम ज्याप्रमाणे विद्रोही संत तुकाराम महाराजांनी केले, अगदी त्याच पद्धतीने साडेतीनशे वर्षानंतरच्या काळात महाकवी वामनदादा कर्डकांनी गावखेड्यात वस्ती वस्ती आणि माणसा माणसापर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचे कार्य आणि विचार पोहोचवण्याचे सामाजिक कार्य महाकवी वामनदादा कर्डक यांनी आपल्या गीतकाव्य लेखन आणि गायनाद्वारे केले, असे विचार युवा शिक्षक तथा अभ्यासक संजय खांडवे यांनी मांडले. बुलढाणा येथील वामनदादा कर्डक पुतळा हुतात्मा स्मारक परिसरात पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी वामनदादा कर्डक प्रतिष्ठानद्वारा आयोजित महाकवी वामनदादा कर्डक विसाव्या स्मृतिदिनी अभिवादन सभेत बोलताना मांडले. यावेळी प्रतिष्ठानचे अध्यक्ष शाहीर डी आर इंगळे, सचिव साहित्यिक सुरेश साबळे, शाहिना पठाण, प्रज्ञाताई लांजेवार, शिवाजी गवई, भाऊ भोजने, पी आर इंगळे, अशोक दाभाडे, अजय बिलारी, पत्रकार दीपक मोरे, दैनिक सकाळचे अरुण जैन, ग्रंथपाल कॉम्रेड पंजाबराव गायकवाड, चिखलीचे शाहीर लंबे, कवी नाटककार शशिकांत इंगळे, रविकिरण टाकळकर, रेखाताई बाबूराव गवई, शशिकांत जाधव, कवी सर्जेराव चव्हाण, अनंता मिसाळ इत्यादींसह विविध क्षेत्रातील महिला, पुरुष आणि युवक बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी उपस्थित मान्यवरांसह सर्वांनी महाकवी वामनदादा कर्डक यांच्या पुतळ्यास पुष्पहार व पुष्प अर्पण करून अभिवादन केल्यानंतर अनुक्रमे अशोक दाभाडे, शशिकांत इंगळे, शाहिना पठाण, पी आर इंगळे, प्रज्ञा लांजेवार, शशिकांत जाधव, शिवाजी गवई यांनी मनोगत मांडलीत. या प्रसंगी भीम ध्येयवादी कलापथक मंडळ वरवट बकाल तालुका संग्रामपूर यांनी गीतगायनाचा कार्यक्रम सादर केला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संचालन शाहीर डी आर इंगळे तर आभार आणि नियोजन साहित्यिक सुरेश साबळे यांनी केले.